नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्रोत्सव उत्साहात सुरू. शासन, संघटन आणि जनता यामधील सेतू म्हणून हे कार्यालय काम करणार देवेंद्र फडणवीस. आणि टीजेएसबीची नवसंकल्पनेतून वृद्धिंगतेकडे वाटचाल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं कोपरी परिसरातील संत तुकाराम महाराज मैदान इथे चैत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात मंगलमय वातावरणात धार्मिक विधी करून देवीचा हा चैत्र नवरात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात सुरू झाला आहे. दिनांक 9 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान देवीचा हा उत्सव साजरा करण्यात येतो. तर त्याचाच एक भाग म्हणून काल संध्याकाळी देवीची कोपरी परिसरातून वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात तसंच भारतातील आणि भारताबाहेरील विविध कलाप्रकार सदर मिरवणुकीत सहभागी झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेला आवर्जून उपस्थित होते. माजी महापौर नरेश म्हस्के, माजी उपमहापौर रमाकांत मढवी, हेमंत पवार, एकनाथ भोईर, प्रकाश कोटवानी आणि इतर मान्यवर पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते या आगमन मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक देवी मातेची विधिवत पूजाअर्चा, अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळेलाही अनेक मान्यवर ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे विभाग हा भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या विभागामध्ये आपलं काम सातत्यानं वाढत असून भविष्यात वाढणार असल्यानं इथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होतं. या विभागामध्ये भाजपा हा एक प्रमुख पक्ष असून येथील जनता अतिशय ताकदीनं आपल्या पाठीशी उभी असल्यानं निवडणुकांमध्ये यश मिळतंय, असं सूचक विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यात केले. ठाण्यातील रेमंड मैदान परिसरात भाजपानं दुमजली प्रशस्त ठाणे विभागीय कार्यालय उभारले. त्याचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळेला केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार संजय केळकर, गणेश नाईक, निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फडणवीस म्हणाले की ठाण्यात मित्रपक्ष वारंवार आपल्यासोबत राहिलेले आहेत. भाजपाचं काम या ठिकाणी मजबूतीनं वाढताना दिसत असून आजच्या घडीला ठाणे विभागामध्ये भाजपा हा एक प्रमुख पक्ष आहे. ठाणे विभागातील जनता आपल्या पाठीशी उभी आहे. ठाणे विभागामध्ये आपलं काम हे सातत्यानं वाढत असून भविष्यात ते वाढणार असल्यानं येथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होतं. कोणत्याही दानातून हे कार्यालय उभारण्यात आलेलं नसून त्याची वाजवी किंमत घेण्यात आली आहे. इतर पक्षातील लोक स्वतःची मालमत्ता करण्याचं काम करतात, पण भाजपाचे लोक पक्षाची मालमत्ता करण्याचं काम करतात, असं त्यांनी यावेळेला नमूद केलं.
अतिशय चांगलं कार्यालय आपलं तयार झालंय. भारतीय जनता पक्षामध्ये आणि अन्य पक्षांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फरक जर काही असेल तर विविध पक्षांचे नेते स्वतःची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे असा प्रयत्न करतात. आपले नेते भारतीय जनता पक्षाची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे असा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कार्यालयांची कामं चाललेली आहेत. कार्यालय हे आपलं घर असतं. कार्यालय एक अशी जागा असते की ज्या ठिकाणून पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मिळतं, प्रेरणा मिळते, एक हक्काचं स्थान मिळतं. एक कार्यालय म्हणजे केवळ वास्तू नाही आहे, कार्यालय म्हणजे केवळ इमारत नाही आहे, तर कार्यालय एक प्रकारे आपल्याला परिवार असल्याचे भावना या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. आणि केवळ कार्यकर्त्यांकरता नाही, तर भारतीय जनता पक्षाचं कार्यालय हे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीकरता एक हक्काचं स्थान असतं. की
टीजेएसबी सहकारी बँकेनं ठाण्यात आपलं आर्थिक वर्ष 23-24चं लेखापरीक्षित निकाल जाहीर केला आहे. हॉटेल सत्कार इथे पत्रकार परिषद घेऊन आपली दशकाहून अधिकची परंपरा कायम राखली आहे. बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी जाहीर केलं की राजकोषात एकूण 14,588 कोटी ठेवलेत, ज्यामध्ये मागच्या वर्षी 6.15% वृद्धी झाली आहे. कर्ज वितरण 7,211वरून 7,875 कोटीवर स्थिर आहे. पूंजी पर्याप्तता 17.57 आहे. बँकेचा एकूण व्यवसाय 22,463 कोटी आहे. अनुत्पादित कर्ज प्रमाणे 3.99% वाढला आहे आणि निव्वळ अनुत्पादित कर्ज गेल्या वर्षीप्रमाणे 0% राहिलं आहे. गांगल म्हणाले की बँकेनं गेल्या वर्षी 3 नवीन शाखा उघडल्या आहेत. रायगड, वाळुंज, छत्रपती संभाजीनगर आणि गोवा परवरीम या ठिकाणी रिझर्व्ह बँकेच्या नव्या धोरणानुसार ॲटोमॅटिक रूट या मार्गदर्शक तत्वानुसार सुरू यावेत. याची वार्षिकात मोशी आणि बारामती इथे 2 नवीन शाखा उघडणार असू शकतात. बँकेला 53व्या वर्धापन दिनी टीजेएसबी संदेशी सहित QR code प्रणाली सर्व व्यावसायिकांना प्रदान केली. तसंच गोव्यात 3 ATPM सुविधा, 24 तास धनादेश क्लिअरिंग यासाठी गोवा सरकारची विद्युत देयकं भरण्यासाठी सुविधा उपलब्ध केली आहे. मुंबईकर ग्राहकांना बेस्ट उपक्रमासाठीही धनादेश जमा करण्याची सुविधा प्राप्त केली आहे.
बँकेच्या आर्थिक वाटचालीत कशा प्रकारे प्रगती झालेली आहे?
एकंदर बँकेची वाढ मागच्या वर्षी आपलं 20,954 कोटीचा एकंदर आपला व्यवसाय होता, तो 22,463 कोटी झालेला आहे. डिपॉझिट मागच्या वर्षी आपली 13,743 कोटी होती, ती 14,588 कोटी झालेली आहे.
त्याच्यानंतर लोन्स जी आहे, ज्याला आपण ॲडव्हान्सेस म्हणतो, ती मागच्या वर्षी 7,211 कोटी होती, ती 7,875 कोटी झालेली आहेत. आपला जो ढोबळ नफा आहे तो 291 कोटी होता, तो 280 कोटी झालेला आहे. आणि नेट प्रॉफिट जो आहे तो 173 कोटीवरनं 216 कोटी झालेला आहे. आपला स्वनिधी आहे तो मागच्या वर्षी 1549 कोटी होता, तो 1719 कोटी झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपला मागच्या वर्षी ग्रॉस NPA हा 3.99% होता, तो 3.66% आपण कमी आणायला आपल्याला यश मिळालेलं आहे. नेट NPA गेली अनेक वर्ष आपला शून्य आहे, शून्य असतो तो शून्यच आहे. आणि कॅपिटल अडिक्वसी रेशो की जे बँकेची एकंदर जे आरोग्य आहे ते त्याचं एक ते प्रमाण आहे ते 16.93 टक्क्यांवरून 17.57 टक्क्यांवर आहे. तर अशा तऱ्हेने चांगला ग्रोथ आपल्या बँकेने दाखवलेला आहे. आणि दरवर्षी आपण एक पायंडा पाडलेला आहे की 10 एप्रिल किंवा 10 एप्रिलच्या आत आपण आपले ऑडिटेड फिनान्शियल रिझल्ट्स हे जाहीर करतो, त्याप्रमाणे आज आपण ते जाहीर केलेले आहेत, याचा मला आनंद होतो. आणि मी पुन्हा सांगू इच्छितो की ऑडिटेड फायनल रिझल्ट्स आहेत, म्हणजे आम्ही बॅलन्स शीटवर सह्या करून इकडे आलेलो आहोत, त्यामुळे हे कुठले अनऑडिटेड नाही आहेत, ऑडिटेड फिनान्शियल रिझल्ट्स आहेत.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान इथे गुढीपाडवा आणि नूतन वर्षाच्या प्रारंभी देवीचं आगमन मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. या मिरवणुकीत देवीच्या आगमनासाठी 300हून अधिक पथकं तसंच संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून वारकरी संप्रदायाचे वारकरी पथकं, झांज पथक, बँड पथक, दांडपट्टा, महिलांचे आणि पुरुषांचं लेझिम पथक, घोडेस्वार, मावळे, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चालणाऱ्या महिला अशी जय्यत तयारी देवीच्या स्वागतासाठी सज्ज झाली होती. या देवीच्या स्वागतासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनीही भक्तिपूर्वक देवीचे रथ ओढून स्वागत केलं. यावेळेला खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, शाखा प्रमुख युवासेना, युवती सेना इत्यादी मान्यवर आणि इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. घरफोडीचे गुन्हे करणारा मोइनल अब्दुल मलिक इस्लाम हा मूळचा आसाम इथे राहणारा आरोपी नवी मुंबई इथे राहणारा होता. परंतु सध्या तो फक्त चोरी करण्याकरता विमानानं प्रवास करून मुंबई इथे येऊन चोरी केल्यानंतर पुन्हा विमानानं प्रवास करून आसाम आणि नागालँड राज्यात लपण्यासाठी पळून जाऊन विविध ठिकाणी वास्तव्य करत होता. त्याचा राहण्याचा कोणताही ठोस पुरावा नव्हता, तसंच तो मोबाईल फोन देखील वापरत नव्हता. त्याची ओळख लपवण्यासाठी वीक घालत असे. हा आरोपी रमजान महिना सुरू असल्यानं त्याचं आसाम राज्यातील मूळगावी आला असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा युनिट 2ला मिळाली. त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि पोलीस हवालदार अमोल देसाई, पोलीस शिपाई भावेश घरत हे आरोपीच्या मूळ गावात सलग 5 दिवस वेषांतर करून मोटारसायकलवर फिरून आरोपीबद्दल माहिती गोळा करत होते.
त्यानंतर मोराजर पोलीस स्टेशन होजाई आसाम यांच्या मदतीनं आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. या आरोपीनं अटक टाळण्यासाठी त्याच्या घराच्या खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये त्याच्या पायाला दुखापत झाली. त्या दुखापतीचा फायदा घेऊन तो तपासामध्ये सहकार्य करत नव्हता. असं असताना देखील या आरोपीकडे कौशल्यानं तपास करून त्याचा ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुंबई आणि नवी मुंबई शहरातील एकूण 22 गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न केला असून नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेले एकूण 62,24,000 रुपये किमतीचे 889 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत.
मध्ये आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील जवळजवळ 19 घरफोडी, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामधल्या 2 घरफोडी आणि मुंबईमधली 1 घरफोडी अशा एकूण 22 घरफोडी यामध्ये डिटेक्ट झालेल्या आहेत. याच्यामध्ये 889 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 89 तोळे सोनं याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेलं आहे आणि 62,24,000चा मुद्देमाल या जे सोन्याची किंमत आहे हे आपण हस्तगत करण्यात आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट काम युनिट 2चे सिनियर PI Sachin Gaikwad आणि त्यांच्या टीमनं केलेलं आहे. आणखीनही तपास चालू आहे. आणखीनही काही याच्यामध्ये जे काही आणखीन काही इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये, बाकीचं गँग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का असा तपास आपण करत आहोत. पण हा जो मेन आरोपी जो आहे मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम याने या काही घरफोड्या केलेल्या आहेत. 2022 मध्ये पण तो अरेस्ट होता नवी मुंबईमध्ये जवळजवळ 7 घरफोडीमध्ये तो अरेस्ट होता. कोपरखैरणे आणि वाशी पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट होता. तर आपल्या आत्ता ज्या आहेत त्या नारपोली, नेरूळ, APMC, Bhiwandi शहर, शांतीनगर, भोईवाडा, खडकपाडा, विष्णुनगर, वागळे एस्टेट, वर्तकनगर अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या वेगवेगळ्या घरफोडी ज्या आहेत ते या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहेत.
सर, आरोपीचं शिक्षण किती आहे, त्याचा बॅकग्राऊंड काय, तो विमानाने प्रवास करायचा, तो रेकी कसा करायचा सर, याची माहिती मिळाली का?
नाही, शिक्षण याचं काय जास्त झालेलं आहे असं नाही आहे, परंतु याला बॅकग्राऊंड असा आहे की तो राहणारा आसामचा आहे. तो या ठिकाणी यायचा, या ठिकाणी रेकी करून घरफोडी करायचा आणि वापस तो म्हणजे प्लेनच तो ट्रॅव्हल करायचा, यायचा.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सव उत्साहात सुरू. शासन, संघटन आणि जनता यामधील सेतू म्हणून हे कार्यालय काम करणार देवेंद्र फडणवीस. आणि टीजेएसबीची नवसंकल्पनेतून वृद्धिंगतेकडे वाटचाल. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.